पिंपळे, नितीनजी बाखडे, दिलीप भाऊ इटनकर यांच्या शुभ हस्ते या कुस्तीची सुरुवात होईल. कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता खास अमरावतीहून आलेले आहेत. धन्यवाद चंदूभाऊ, दोन्ही चंदूभाऊ, नितीनजी बाखडे, दिलीप भाऊ इटनकर, धन्यवाद. या स्टेजवर.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Rajnandini Ranaware Satara red costume versus Rohini Meher Dharashiv blue costume तयार रहा.
त्रेपन्न किलो मॅट ए चालू कुस्तीनंतर Narayani Joshi Nashik red costume, Snehal Pawar Dharashiv blue costume. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम धारण केलेला पैलवान रुपाली शिंदे हिंगोली विजयी पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. नारायणी जोशी नाशिक जिल्हा red costume, Snehal Pawar Dharashiv blue costume. चला पैलवान.